आणि मग अगर 4 जूनला मला पाहिजे तसं लीड अगर भेटलं नाही आणि मग मागणी असलेली निधी अगर वेळेत मिळाली नाही तर तक्रार करायची नाही, हे मी या व्यासपीठाच्या निमित्ताने सांगतो. तर मला भरघोस मतांनी राणे साहेबांचा विजय ह्या निमित्ताने इथे पाहिजे म्हणजे पाहिजे, कुठलीही तडजोड होणार नाही. जी यंत्रणा लावलेली होती, मला सरपंचाच्या वेळी मी फार जवळून या निवडणुका पाहत होतो, कारण का कलमठची चर्चा तर नुसतं कणकवलीत नाही, पुरा जिल्ह्यामध्ये होत होती. ऐतिहासिक निवडणुका झाल्या तेव्हा कार्यकर्त्यांनी काय पळालेले, काय यंत्रणा लावलेली, कोणाकडे चमत्कार, कोणाकडे नमस्कार, सगळ्या गोष्टी फार जवळून पाहत होतो, है ना संदीप? मग आता काय वेगळी यंत्रणा लावायची गरज नाही, आपल्याला फक्त मतांची बेरीज लावायची आहे, हिशोब करायचा आहे. जेवढ्या मतांनी संदीप मेस्त्री कलमठमध्ये निवडून आले त्याच्यापेक्षा 20% तरी जास्त मतदान आपल्याला कलमठ गावामध्ये मिळालंच पाहिजे. बरोबर आहे नरसरी यादव? कमी नाही ना? आपण राणे साहेबांना विश्वास दिला पाहिजे की जसं आपण ग्रामपंचायती निवडणुकीमध्ये राणे साहेबांच्या विचाराच्या सरपंचाला, उमेदवाराला 80 ते 85% मतदान केलं, तसं ह्या निवडणुकीमध्ये जिथे स्वतः राणे साहेब समोर असतील तेव्हा आपल्याला 90-95% मतदान करून आपल्याला ह्या कलमठ मतदारसंघातून आपल्याला जास्त जास्त लीड द्यायची आहे. माझ्याकडे प्रत्येक सरपंचाच्या निवडणुकीचे आकडे आहेत. मी त्याच्या माझ्या सरपंचाच्या उमेदवारांना, त्याच्या सहकाऱ्यांना मी सांगेन, आपल्या आपल्या निवडणुकीसारखं आपल्याला यंत्रणा लावायची आहे. तुम्हाला जसे मतदान मिळालं, जेवढं मतदान मिळालं, मला त्याच्यापेक्षा जास्त हवंय, एकही टक्का कमी चालणार नाही. सगळ्यांचा हिशोब घेऊन बसणार आहे 4 जूनला, कारण का त्याच्यानंतर परत आमदाराकडे यायचंय निधी मागण्यासाठी. आणि मग अगर 4 जूनला मला पाहिजे तसं लीड अगर भेटलं नाही आणि मग मागणी असलेली निधी अगर वेळेत मिळाली नाही तर तक्रार करायची नाही, हे मी या व्यासपीठाच्या निमित्ताने सांगतो. कारण का मी हक्काने मी आपल्याकडून मागतोय. असं नाही आहे की कधीही तुम्ही आमच्याकडे आलात, आमदार म्हणून आलात, आमच्या पालकमंत्र्यांकडे आलात, आमच्या कुठल्याही लोकप्रतिनिधीकडे आलात आणि त्यांनी आपल्याला खाली हात पाठवला, असं कधीच झालेलं नाही.
म्हणून आज जेव्हा आम्ही आपल्या समोर मागायला उभे आहोत तर मला भरघोस मतांनी राणे साहेबांचा विजय ह्या निमित्ताने इथे पाहिजे म्हणजे पाहिजे. कुठलीही तडजोड होणार नाही. जी यंत्रणा लावलेली होती, मला सरपंचाच्या वेळी मी फार जवळून या निवडणुका पाहत होतो, कारण का कलमठची चर्चा तर नुसतं कणकवलीत नाही, पुरा जिल्ह्यामध्ये होतो. ऐतिहासिक निवडणुका झाल्या तेव्हा कार्यकर्ते काय पळालेले, काय यंत्रणा लावलेली, कोणाकडे चमत्कार, कोणाकडे नमस्कार, सगळ्या गोष्टी फार जवळून पाहत होतो, है ना संदीप? मग आता काही वेगळी यंत्रणा लावायची गरज नाही. आपल्याला फक्त मतांची बेरीज लावायची आहे, हिशोब करायचा आहे. जेवढ्या मतांनी संदीप मेस्त्री कलमठमध्ये निवडून आले त्याच्यापेक्षा 20% तरी जास्त मतदान आपल्याला कलमठ गावामध्ये मिळालंच पाहिजे. बरोबर आहे नरसरी यादव? कमी नाही ना?
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.